नमस्कार मित्रांनो, आज अठ्ठ्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झालेली आहे, पण अगदी मुंबईच्या शिवसेनेच्या भाषेत बोलायचं तर मराठीचे दिवसाढवळ्या जेवढे मर्डर होतात, मर्डर नाही मर्डर, कारण मर्डर असं बोलणं थोडंसं अवघड असतं, त्यामुळे ते मर्डर थांबवणं किती कठीण आहे त्याचा प्रत्यय सातत्याने येत आहे. निमित्त होतं एबीपी माझाच्याच एका बातमीचं. बातमी होती उबाठा सेनेनी आता ठरवलंय की डॅमेज कंट्रोल करायचं, म्हणजे त्यांना डॅमेज कंट्रोल करायचं आहे हा अर्थ मी काढला, पण एबीपी माझानी अशी बातमी चालवली की शिवसेनेचं डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि सुभाष देसाई यांच्यासह आणखीन काहीतरी सात आठ नेत्यांवर जबाबदारी दिलेली आहे. आता डॅमेज कंट्रोल करायला ज्या लोकांनी डॅमेज केलं त्यांच्यावरच डॅमेज कंट्रोल करण्याची जबाबदारी दिली तर कसं होईल? म्हणजे खाटकालाच पशुपालन केंद्राचा अध्यक्ष बनवलं तर तो खाटीक तिथे कापणारच. पण सांगायचा मुद्दा हा की ती बातमी दाखवताना मथळा असा केला की डॅमेज कंट्रोल रोखण्याची जबाबदारी, म्हणजे डॅमेज रोखण्याची किंवा डॅमेज कंट्रोल करण्याची जबाबदारी. केसांचा हेअरफॉल झाला असं जेव्हा आपण जाहिरातीत ऐकतो तेव्हा कळत नाही की नक्की हेअरफॉल झाला का केसांचा हेअरफॉल झाला. तसं डॅमेज कंट्रोल रोखणं म्हणजे बहुधा एबीपी माझाला हे बरोबर कळलं असावं की उबाठा सेनेत डॅमेज कंट्रोल व्हावं याचीच कोणाला इच्छा नाहीये. म्हणजे स्वतःच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड कशी मारून घ्यावी याच दृष्टीने सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण ठीक आहे, डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी का होईना आता आठ नेत्यांवर जबाबदारी दिलेली आहे. हे आठ नेते गुप्तहेरांच्या फौजांप्रमाणे, गुप्तहेर जसे राज्याच्या कानाकोपऱ्यात जातात आणि कोण काय बोलतंय, कोण काय आपल्या विरुद्ध कट कारस्थान करतंय याची माहिती घेऊन राजाकडे येतात आणि मग राजा या सगळ्या स्वकीयातल्या शत्रूंना धडा शिकवतो. आता ज्या गुप्तहेरांना माहिती काढायला पाठवणार ते गुप्तहेरच खरं तर जे नुकसान आत्तापर्यंत झालेलं आहे त्याला जबाबदार आहेत, हे कोणीही सांगू शकेल. आणि हे नुकसान कशामुळे झालंय हे सांगायची गरज नाही आहे.
कारण राजा घराबाहेर पडायला तयार नाही आहे. कार्यकर्त्यांशी बोलायला आत्ता कुठे सत्ता गेल्यानंतर सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत कार्यकर्त्यांना भेटणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांच्या समस्या ऐकणं याची देखील तयारी नसायची. सगळा जो गोतावळा होता तो नाईट लाईफवाल्यांचा, बिल्डरचा, पार्टी सर्किटचा, बॉलिवूडचा, मॉडेल्सचा अशा लोकांच्या घोळक्यात राहिल्यावर महाराष्ट्रातल्या आपल्या तमाम कार्यकर्त्यांची आठवण नेमकी होणार कशी? पण आता जे झालं ते घडून गेलं. आता जाग यायचं कारण म्हणजे शिवसेनेने म्हणजे एकनाथ शिंदेंनी आता काहीतरी ऑपरेशन टायगर हाती घेतलेलं आहे आणि त्यामुळे जी काही उरली सुरली उबाठा सेना होती त्याच्यातही व्हॅक्यूम क्लीन करून आपल्याकडे नेते, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, माजी आमदार, काँग्रेसचे माजी आमदार असे जे कोणी येतील त्यांना आपल्याकडे घेण्याची एक शर्यत लागलेली आहे. त्याच्या मागचं उद्दिष्ट नेमकं काय आहे माहिती नाही. आज एकनाथ शिंदेंनी सांगितलं की मला हलके में, मुझे हलके में मत लो. त्या हलके मेचा पण पुन्हा अर्थ असतो की या मुसलमानांच्यात त्याला वॉर्ड वगैरे जो असतो किंवा प्रभाग असतो त्याला ते हलके म्हणतात. म्हणजे पण आपल्या मराठीत हलके में म्हणजे मला हलक्यात घेऊ नका, ते हिंदीतही आपण हलके में करतो. तर आपण ते हलके में केलं आणि त्याच्यामुळे उबाठा सेनेला धास्ती वाटायला लागली की आगामी पालिका निवडणुकीत निदान प्रत्येक वॉर्डात नगरसेवक देणे एवढे तरी कार्यकर्ते पक्षात टिकून राहिले पाहिजेत. आणि त्याची सुरुवात झाली, ही चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यात उद्धव ठाकरे ते कुर्ला वगैरे भागात गेले. हल्ली हाच सगळा बालेकिल्ला झालाय, बांद्रा, कुर्ला, मालेगाव, भिवंडी असे सगळे बालेकिल्ले आहेत. आणि त्यामुळे अशा भागात जाताना त्यांनी सांगितलं की आता माझी मी धक्का पुरुष झालो आहे. धक्का पुरुष म्हणजे काय, तर जपानमध्ये जसे भूकंपाचे धक्के नेहमी बसतात आणि भूकंपाचा धक्का बसला नाही तरच लोकांना धक्का बसतो, म्हणजे लोकांना आश्चर्य वाटतं की आज भूकंप झाला नाही. तसं रोज जर बातमी आली नाही की आज उबाठा सेनेला हा धक्का बसला, आज तो धक्का बसला, अशी बातमी आली नाही तरच ती धक्कादायक बातमी झालेली आहे. एवढ्या प्रकारचे धक्के. अर्थात उद्धव ठाकरेंना असं म्हणायचं होतं की कोणीही सटरफटर कार्यकर्ता, माजी नेता ज्याला कोणी विचारत नाही असं कोणी जरी पक्ष सोडून गेलं तरी माध्यमांकडनं उबाठा सेनेला धक्का बसला असं सांगितलं जातं. पण आता मात्र मी ठरवलंय की जे काही धक्का धक्के बसायचे ते बसू द्या, पण माझीही वेळ येईल, अपना टाईम आएगा, आणि जेव्हा माझी वेळ येईल तेव्हा मी असा धक्का देईन की सगळे धक्के विसरून जातील, हे सगळे धक्का देणारे लोक पुन्हा काही दिसणार नाही. हे कलिनामध्ये उद्धव ठाकरेंनी सांगितलं की ज्याप्रमाणे आपल्या मराठीतच म्हण आहे, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, तसं त्यांनी ती मराठी अधिक थोडं सोपीकरण करून त्या मराठीचं सांगितलं की त्याच्यात त्यांनी आपल्याच लाकडाच्या कुऱ्हाडी बनवून, लाकडाच्या कुऱ्हाडीने कुऱ्हाडी लोखंडाच्या बनतात, पण लाकडाच्या दांडक्या आणि त्याच्या कुऱ्हाडींनी आपल्यावरच घाव घालायचा प्रयत्न चालू आहे आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक एप्रिल मे मध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तोपर्यंत आपल्याला एकत्रित लढलं पाहिजे, शिस्त राखली पाहिजे. ही लढाई एकट्या दुकट्याची नाही, सगळ्यांची आहे. म्हणजे किमान एप्रिल मे पर्यंत तरी आपण सगळ्यांनी एकत्र राहायचं आहे आणि त्याच्यासाठी ही जबाबदारी दिलेली आहे ही या प्रमुख नेत्यांवर. याच्यामध्ये जसं म्हटलं की संजय राऊत आहेत, त्यांना अर्थात रोज सकाळी दहा वाजताची पत्रकार परिषद घेण्यापासून सवड तर मिळालं पाहिजे. आदित्य ठाकरे आहेत, सुभाष देसाई, अनिल देसाई, भास्करराव जाधव, अरविंद सावंत, विनायक राऊत, सुषमा अक्का अंधारे असे जे काही शिल्लक लोक आहेत त्यांना ती मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे की राज्याच्या कानाकोपऱ्यात जायचं. पण सांगायचा मुद्दा हा की आत्ता ज्या बातम्या सगळीकडे चर्चेत आहेत, काहीतरी महायुतीत बिनसलंय, म्हणजे मला आश्चर्य वाटलं, ही मी परवा एका मुंबई तकवर तर डिबेट बघितली की एकनाथ शिंदे म्हणले मला हलक्यात घेऊ नका. आज त्यांनी हे स्पष्ट केलं की हे हलक्यात घेऊ नका हे उद्धव ठाकरेंसाठी होतं, ते तेव्हा मला हलक्यात घेतलं होतं तर मी बंड केलं आणि सरकार स्थापन करून दाखवलं, मुख्यमंत्री झालो. आत्ता जर माझ्या ऑपरेशन टायगरला हलक्यात घेतलं तर त्याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल. तर या मंडळींनी त्याच्यावर एक पाऊण तासाची चर्चा आयोजित केली की एकनाथ शिंदेंनी हे देवेंद्र फडणवीसांनाच सांगितलं की मला हे हलक्यात घेऊ नका, आणि मग ते दाखवायला त्याच्यात काय तर पंतप्रधान या तिघांशी बोलता बोलता एकनाथ शिंदेंचे हात हातात घेतले, मग त्याच्यातनं काय संदेश जातो वगैरे वगैरे. मला असं वाटतं की या सगळ्या चर्चांना काही अर्थ नाहीये, चर्चा होत राहतील. असं नसतं की राजकारणात सगळं तुझ्या गळा माझ्या गळ्यात असतं. सत्तेच्या आतही शीतयुद्ध असतं, अंतर्गत संघर्ष असतात, एकाच पक्षातल्या वेगवेगळ्या नेत्यांमध्येही सुप्त संघर्ष असतात, कुरबुरी असतात, त्याच्यातनं माध्यमात बातम्या होतात. पण त्याचा अर्थ असा होत नाही की अशा गोष्टींमुळे लगेच आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा काहीतरी दोन हजार बावीस सारखं बंड झालं तसं हे होईल. कारण सत्ता सत्तेचा जो गूळ असतो तो गूळ सगळ्या मुंगळ्यांना चिकटवायला पुरेसा असतो. जेव्हा असं काही घडतं की त्या गुळाला चिकटण्यापेक्षा वेगळं निघणं हे अधिक चांगलं वाटायला लागतं, तेव्हाच अशा गोष्टी होऊ शकतात, अन्यथा त्या होऊ शकत नाहीत. सांगायचा मुद्दा हा की निवडणुका कधी आहेत माहिती नाही. बऱ्याच जणांना वाटतं ह्या गणपतीनंतर निवडणुका होतील, पण या आता फेब्रुवारी आता संपत आलेला आहे, शेवटचा आठवडा उरलेला आहे आणि या आठवड्यात येत्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागला तर कदाचित तडकाफडकी ही निवडणुका होऊ शकतील. भाजपाला तर आत्ता निवडणुका झाल्या तर ती लढायची तयारी आहे, लढायची इच्छा आहे, कारण आत्ता आत्ता महाराष्ट्रानंतरही दिल्लीमध्ये भाजपचा मोठा विजय झालेला आहे. ज्या काही महापालिकेच्या निवडणुका इकडे तिकडे देशात झालेल्या आहेत त्याच्यात भाजपाचा विजय झालेला आहे आणि आता जर निवडणुका झाल्या तर त्या भाजपाच्या पथ्यावर पडू शकतात. नंतर नोव्हेंबरमध्ये पुन्हा बिहारच्या निवडणुका असतील, त्याचं एक वेगळं वातावरण असेल. पण या सगळ्यामध्ये डॅमेज कंट्रोल करण्यासाठी उपाययोजना करायच्याऐवजी डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी म्हणजे डॅमेज करण्यासाठी जर उपाययोजना केल्या जात असतील, ज्यांनी डॅमेज केलं त्यांनाच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी पाठवलं जात असेल तर त्याच्याकडनं फारशा काही अपेक्षा केल्या जाऊ शकत नाहीत. महायुतीमध्ये जे काही एक सुप्त संघर्ष, सत्ता संघर्ष झालेला आहे त्याचाही फायदा घ्यायची इच्छा असेल तरी ती घेण्याची ताकद आहे का याबाबतही शंका वाटते. आणि त्यामुळे स्वतःला धक्का पुरुष म्हणवून घेतलं काय, किंवा सत्ता आल्यावर धडा शिकवायची किंवा असा धक्का द्यायची की ज्याच्यातनं पुन्हा कोणी उठू शकणार नाही अशी भाषा केली तरी काय, जे मिळणारे धक्के आहेत ते थांबण्याची कोणतीही शक्यता नाही आहे. ही पडझड जर थांबवायची असेल तर कार्यकर्त्यांना कुठल्या तरी विचारांनी बांधून ठेवायला पाहिजे, केवळ भाजपा द्वेषाच्या आणि आता एकनाथ शिंदेच्या द्वेषाच्या आधारावर कार्यकर्त्यांना महापालिकेच्या निवडणुकांपर्यंत एकत्र ठेवणं उबाठा सेनेसाठी अवघड आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.